नमस्कार मित्रांनो, मी नामदेव स्वागत करतो आपलं आवडतं यूट्यूब चॅनलचं नाव प्रगती कॅपिटल. मित्रांनो, आजच्या भागात पाहणार आपण डुडुळगावमधील पंतप्रधान आवास योजनेच्या साधारण अकराशे एकोणीस सदनिकांसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. तर कोणाला आणि कधीपर्यंत अर्ज करता येईल या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. तर चला आपण पाहूया सविस्तर व्हिडिओ. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत डुडुळगाव येथे महानगरपालिकेतर्फे उभारण्यात येत असलेल्या अकराशे नव्वद सदनिकांसाठी प्रकल्पाचे केवळ वीस टक्के काम झाले असताना अर्ज मागवण्यात आले आहेत. शहरातील आर्थिक दुर्बल घटकातील नागरिकांना तीस सप्टेंबरपर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. तर अर्जाची छाननी करून लाभार्थी निश्चित करण्यात येणार आहेत. महापालिका हद्दीतील रहिवाशांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करता येईल. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाअंतर्गत येणाऱ्या अर्जदारांचे वार्षिक उत्पन्न हे तीन लाख रुपयापर्यंत असावे. अर्जदार किंवा कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या नावे भारतात कुठेही घर अथवा मिळकत नसावी. चऱ्होली, रावेत, बोराडेवाडी, पिंपरी व आकुर्डी साठी प्रकल्पासाठी अर्ज केलेला परंतु सदनिका प्राप्त न झालेल्या व प्रतीक्षा यादीमधील नागरिक हे नव्याने अर्ज करू शकतात. दिव्यांगासाठी पाच टक्के आरक्षण असेल तर ऑनलाईन अर्जासोबत दहा हजार रुपये अनामत रक्कम तसेच पाचशे रुपये नोंदणी शुल्क असे एकूण दहा हजार पाचशे रुपये ऑनलाईन स्वीकारण्यात येतील. तसेच सदनिकांच्या सोडतीमध्ये विजेता न झालेल्या व प्रतीक्षा यादीमध्ये नाव न आलेल्या नागरिकांची अनामत रक्कम परत करण्यात येणार येणार आहे. तर डुडुळगावमधील पंतप्रधान आवास योजनेसाठी P C M C dot P M A Y dot O R G या संकेतस्थळावरती अर्ज करण्याचे आवाहन उपायुक्त अण्णा बोदडे यांनी केले आहे. अर्ज भरण्यासाठी दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा उत्पन्न दाखला, जात प्रमाणपत्र, Aadhaar card, PAN card, passbook तसेच रद्द केलेला धनादेश, मतदान ओळखपत्र, अधिवास प्रमाणपत्र आवश्यक आहे. तर लाभार्थीचा किती आहे तर हे पण पाहू पाहूयात आपण. सर्वसाधारण प्रवर्गासाठी पाचशे पंच्याण्णव हे फ्लॅट अवेलेबल आहेत. तर अनुसूचित जातीसाठी एकशे पंचावन्न, अनुसूचित जमातीसाठी त्र्या त्र्याऐंशी, तर इतर मागास मागासासाठी तीनशे सत्तावन्न सदनिका राखीव ठेवण्यात आल्या आहेत. सदनिकाची मूळ किंमत हे सोळा लाख चौसष्ट हजार एकशे त्र्याहत्तर रुपये असणार आहे. तर केंद्र सरकारचे प्रति सदनिका एक लाख पन्नास हजार रुपये, तर राज्य सरकारचे एक लाखाचे अनुदान देण्यात येणार आहे. लाभार्थ्यांना चौदा लाख चौदा हजार एकशे त्र्याहत्तर रुपयेचं सदनिकाचा स्वहिस्सा भरावा लागणार आहे. तर मित्रांनो, डुडुळगावमधील पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत एकूण पाच इमारती आहेत. एका मजल्यावर चार सदनिका आहेत. तर आतापर्यंत वीस टक्के काम पूर्ण झाले आहेत. डिसेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत कामाची मुदत असल्याने शहर अभियंता विजय काळे यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा भाग. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर प्रगती कॅपिटल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.